दादासाहेब, भगवानगडाला फॉरेस्ट खात्याची दहा एकर जमीन दिली असं ऐकवत आहे. याच्याबद्दलची अधिक माहिती आपल्याला काय आहे ती जरा लोकांना सांगा.
श्री क्षेत्र भगवानगडाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने जे काही दहा एकर जमीन दिल्याचं पत्र काल प्रकाशित झालंय, त्या पत्राच्या पाठीमागे एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. साधारण दोन हजार नऊ दहा साली स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक दसरा मेळावा झाला होता, ज्या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसचे तत्कालीन ज्येष्ठ नेते आणि वनमंत्री पतंगराव कदम हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये स्वतः या गडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांनी गडाच्या विस्तारासाठी जागा कमी पडते आहे आणि अधिकची जागा हवी असेल तर शेजारी रिझर्व्ह फॉरेस्ट आहे अशी संकल्पना मांडली होती. ही गोष्ट लक्षात घेऊन पतंगराव कदम आणि गोपीनाथ मुंडे यांनी संयुक्तपणे ही जागा गडाला मिळावी याच्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा असं निश्चित झालं होतं. पतंगराव कदम वनमंत्री असताना त्यांनी तशा सप- पद्धतीचं एक पत्र संबंधित खात्याला दिलं आणि त्याची सगळी माहिती मिळवण्याचा प्रयत्न झाला. आजही मला आठवतं की प्रवीण मुंडे त्यांचे सेक्रेटरी होते, आजही ते शिक्षण विभागामध्ये आहेत. त्यांनी तो सगळा प्रस्ताव तयार केला आणि तो केंद्र सरकारकडे गेला. खरं म्हणजे देशात काँग्रेसचं सरकार असताना हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला होता. जयराम रमेश आणि मनमोहन सिंग केंद्रात या खात्याशी संबंधित होते. हा प्रस्ताव तेव्हा मंजूर होईल अशी अपेक्षा होती, मात्र दुर्दैवाने त्यात काही तांत्रिक गोष्टी घडल्या आणि म्हणून तेव्हा ती गोष्ट झाली नाही. परंतु दोन हजार चौदामध्ये देशातलं सरकार बदललं आणि पुन्हा या प्रस्तावाला गती आली. मुनगंटीवार जेव्हा वनमंत्री होते तेव्हा त्यांनी पुन्हा केंद्र सरकारला अशा पद्धतीची विनंती केली आणि केंद्र सरकारने याच्याबद्दल सकारात्मक दाखवली. न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराजाच्या विनंतीला मान देऊन फॉरेस्ट विभागाने ही जमीन देण्याचं मान्य केलं. मात्र यामधल्या काही गोष्टी काही लोकांना माहिती नाहीत. ही जागा मिळवण्यासाठी भगवानगडाने स्वतः दहा एकर जमीन पर्यायी फॉरेस्टला दिली आहे. त्या बदल्यात भगवानगडाने दोन कोटी रुपये फॉरेस्ट विभागाला मूल्य म्हणून भरलं आहे. दोन कोटी रुपये आणि दहा एकर पर्यायी जागा दिल्यानंतर राज्य सरकारने केंद्र सरकारकडे जी शिफारस केली होती त्या शिफारसीप्रमाणे केंद्र सरकारने ही जागा देण्यासाठी तत्वता मान्यता दिलेली आहे. केंद्र सरकारने रिझर्व्ह फॉरेस्टमधली जमीन एखाद्या गडाला किंवा एखाद्या संस्थेला देताना देशामधली ही पहिलीच घटना आहे. हे सगळं होत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे आणि स्वतः महंतांनी याच्यात प्रचंड कष्ट घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे याचं श्रेय त्यांना जातं. राज्य सरकारचे आम्ही आभार मानतो. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आज जे सरकारने जमीन दिली असं सांगितलं त्याच्यामुळे अशी पतंगराव कदमांचा वाटा होता हे मात्र नाकारता येणार नाही. धन्यवाद.